रामकृष्ण हरी. मित्रांनो, ज्ञानेश्वरीचं पंधरावं प्रवचन आज आपण अभ्यासणार आहोत. आत्मसंयम योगच चालू आहे. सहाव्या अध्यायातली चारशे वीस नंबरची ओवी आपण घेतलेली आहे. काजे यया मनाचे एक निके, जे हे देखिले गोडाचिया ठया साके, म्हणून अनुभव सुखच कौतिके दावित जाईजे. ज्ञानेश्वर माऊलीने लिहिलेलं सुंदर आहे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, हे अर्जुना, मनाची एक गोष्ट चांगली आहे. ती काय आहे की त्याला गोडी लागलेल्या आणि अनुभवलेल्या गोडीच्या ठिकाणी ते थबकतं, म्हणून त्याला कौतुक आणि वारंवार आत्मानुभव सुखच दाखवीत जावे. आपल्या मनाची अवस्था भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला समजून सांगतात की पंचेंद्रिय आणि मन याद्वारे प्रत्येक प्राणी जीवन जगत असतो. त्याच्यामध्ये एक मन आहे अतिशय चंचल. आपल्या मनातल्या अवस्था क्षणात कधीतरी पन्नास वर्षापूर्वीची गोष्ट आठवते, कधी क्षणात भविष्यात पुढं असं घडेल असं वाटतं. न घडणाऱ्या घटनांचे आपल्याला असं वाटतं असं घडलं तर काय होईल, नाही का. चंचल मन क्षणात पृथ्वीवर तर प्राणात अंतराळात सुद्धा जाऊ शकतं. ते मना इतका वेगवान कोणीही नाही. आता हे चंचल मन आहे. भगवान श्रीकृष्ण सांगतात की या चंचल मनाला आपल्याला धार्मिक गोष्टीमध्ये, एखाद्या चांगल्या गोष्टीमध्ये रमवलं पाहिजे. तर मनाचं वैशिष्ट्य काय आहे की त्याला जे आवडतं त्या ठिकाणी तो थांबतो, नाही का. पण हाच मन मग आपल्याला चांगलं आणि वाईट दोन्ही अनुभव देऊ शकतो. वसिष्ठ मुनी प्रभू रामचंद्राला समजून सांगताना सांगतात, ते मन एव मनुष्याणाम कारणम बंध मोक्षयो. मन काय आहे तर मनुष्याला बंध आणि मोक्ष दोन्हीला कारणीभूत ठरतो. बंधाय विषयासक्त, जे मन विषयामध्ये रमलं तर बंधन येतं, आणि मुक्ते निर्विषय मनाहा, आणि जर मनात काही विषय राहिले नाही तर तो मुक्त होतो, म्हणजे मोक्ष पावतो. तर मन चंचल आहे, एकाग्र होत नाही, नाही का. मनामध्ये भक्तिभाव जागा होत नाही, त्यामुळे मनाला शांती लाभत नाही, फक्त दुःखच वाटायला येत राहतं. पण माणसाच्या मनात न काही घडणाऱ्या घटनांची उगाचच भीती वाटते, माणूस दुःखी होऊन जातो. त्याला जुन्या काहीतरी गोष्टी आठवतात आणि तो दुःखी होत राहतो.
म्हणून श्रीकृष्णाला भगवंताना अर्जुनाने विचारले भगवंताला, भगवंताला म्हणजे भगवान श्रीकृष्णाला, की मन एकाग्र कर म्हणतो म्हणजे कसं काय, तर ते सांगतात हे मन कैसे केवडे ऐसे पाहू मनो तरी सापडे, एरवी रहाटाया थोडे त्रैलोक्य या. अरे हे मन काय ताब्यात राहणार आहे का? ते त्रैलोक्यभर फिरत राहतं. मनात काहीही येतं, कुठंही फिरतं, कुठले विचार मनामध्ये येत राहतात. त्याला कसं काय एकाग्र करायचं, त्याचं वर्णन अर्जुन करतो आहे. म्हणून हे ऐसे कसे घडेल मर्कट समाधी घ्यायला. असं घडेल का की माकडाने समाधी घेतली शांत, का राहे म्हणतल्या राहील महावातू. माकड अतिशय चंचल असतं. त्याला सांगितलं समाधी घे म्हणजे शांत, समाधी घे म्हणजे मर असं नाही आहे. समाधी घे म्हणजे काय की शांत बसून डोळे मिटून बस, असं होईल का कधी माकडाचं? नाही. वादळ आहे, वादळ सांगितलं थांब बाबा तू असं जोरात वाहू नको, तो राहील का? नाही राहणार. जे निरोधले घे उपावो, जया संचमीच होय भावावो, ते मन आपला स्वभाव सांडील काय. मग जे मनात येईल ते करणारं, मनात येईल त्या ठिकाणी जाणारं ते मन आपल्या ताब्यामध्ये राहील का? तो आपला स्वभाव सोडील का? नाही का? अगदी प्रश्न अर्जुनाने आपल्या मनातला प्रश्न भगवंताला विचारला आणि मग भगवंत सांगतात ते अशा चंचल चपळ मनाला अत्यंत कठीण त्याला आवरणं असताना सुद्धा मनाचं एक वैशिष्ट्य काय आहे की त्याला जिथं आवडतं तेच तेच करतं. म्हणजे एखाद्याला एखादा सिनेमा पाहायची आवड असेल की त्याला नेहमी सिनेमा पाहायलाच आवडतं. बहुतेक बऱ्याच स्त्रियांना संध्याकाळी सिरियल पाहायलाच आवडतं. त्या सिरियल पाहताना कोणी आलं मध्ये पाहुणा राव तरी त्यांना राग येतो, नवऱ्याने हाक मारली तरी राग येतो. कारण का असतं, त्या सिरियल पाहण्याची ओढ त्यांचं मन घेत असतं. एखाद्याला खाण्याची आवड असते, मग त्याच्या खाण्यामध्ये जर आपण डिस्टर्ब केलं की तो एकदम चिडतो. काहींना काम वासना आवड असते, अनेकाचे की त्याच्यामध्ये त्यांचं मन रमतं, वारंवार त्याच गोष्टी करायला त्यांना आवडत असतात. मग भगवंत सांगतात की जर या त्याच्या मनाच्या स्वभावाचा आपण फायदा घेतला आणि त्याला परमेश्वराच्या संगतीत, सज्जनांच्या संगतीत भगवंताचं जर काही ऐकवलं, वाचायला लावलं आणि त्याच्यामध्ये जर त्याचं मन रमलं तर तो नेहमी तीच गोष्ट करायला लागेल. आता सर्वसामान्यांची नेहमीची तक्रार काय असते की मला भक्ती तर करावी, ज्ञानेश्वरी वाचावी, प्रवचन ऐकावं असं नेहमी वाटतं, पण होत नाही, करता येत, मन रमतच नाही.
आपण लोकांना सांगावं तुम्ही मंदिरात जात जा, प्रवचन. आता काय हो, कामामुळे वेळच नाही होत. म्हातारपण आहे, निवांत रिटायर झालो ना, रोज मंदिरात जाणार, ज्ञानेश्वरी वाचणार, भागवत कथा वाचणार, सगळं करणार. रिटायर झाले, बायकोन तेव्हा आता रिटायर झाले, घरात जा मंदिरामध्ये. हा मंदिरात आले की त्याचं मन रमतच नाही, काही सवयच नाही. मंदिरामध्ये जाऊन प्रवचन कीर्तन ऐकायची सवयच नाही. माझा स्वतःचा अनुभव, मी स्वतः भागवत कथा सांगतो, रामायण कथा सांगतो, ज्ञानेश्वरी प्रवचनं करतो की अनेक लोक येतात, अगदी पाण्याची बाटली बिटली घेऊन येतात. पाच दहा मिनटं थांबले की चुळबुळ चुळबुळ चालू करतात. मग आम्ही सांगतो, काका मन रमत नाही का, जातो मी. मग तो उठून निघून जातो, एकदम आनंदित होतो. काय आहे की माणसाच्या मनाला सवय लागली पाहिजे. देवाचं नाव घ्यायचं म्हणजे देवाचं नाव अचानक येत नाही, म्हणून त्याला लहानपणापासून देवाचं नाव घ्यायची सवय पाहिजे. लहानपणापासून देवाच्या पूजेची सवय पाहिजे, म्हणजे पूजा करताना आनंद वाटतो. काहींना सकाळीच आंघोळीची आवड असते, सकाळीच आंघोळ केली की त्यांना फ्रेश वाटतं. काहींना आंघोळ चार वाजले तरी करायची इच्छाच होत नाही, कारण काय आवडच नाही. काहींना सुरुवातीपासूनच छान उठलं की आवड साठ पावडर गंध करून मगच बाहेर जायचं. काहींना किती गावाळ राहिलं तरी आवडतं, का तर त्याचा तो मनाचा स्वभाव आहे. तो स्वभाव बदलण्यासाठी माणसाने नियमितपणे जाणीवपूर्वक ती गोष्ट केली पाहिजे. आपल्याला नाही ना वेळ पूजा आवडत, मुद्दाम रोज पूजा करायची. चार पाच दिवसांनी आपोआप त्या पूजेमधला आनंद मिळायला लागतो आणि घेतो. आपण लहान मुलाला बालवाडीमध्ये घालतो, पहिले तीन चार दिवस काय करतो, तो खूप रडतो, ओरडतो, मला नाही बसायचं, मला घरी यायचं. आणि पाच सहा दिवसांनी त्याला त्याच्यातली गंमत कळाली की बाई गोष्ट सांगतात, खाऊ देतात, मुलं बरोबर खेळता येतं, की मग तोच आईच्या मागे लागतो, मला जायचं शाळेत. मग रविवार असलं तरी आईच्या मागं लागतो, रडायला लागतो, मला शाळेत जायचं. आईला समजून सांगता सांगता अरे आज सुट्टी आहे, तो म्हणतो नाही नाही मला जायचं. एक आठ दिवसापूर्वी तो पोरगा रडत होता शाळेत जायला, तोच आता आवडीने जायचं म्हणतो. याचं कारण का की त्याला त्या शाळेतली गोडी समजली. तसं आपल्या मनालासुद्धा आपण जर एक आठ दहा दिवस जाणीवपूर्वक एखादी गोष्ट, रोज प्रवचनाला जायचं, रोज संध्याकाळी मंदिरात जायचं, अशी सवय लावली की मन आपोआप त्या गोष्टीकडं धाव घ्यायला लागतं. भगवान श्रीकृष्ण याविषयी सांगता, तेव्हा कृष्ण म्हणती साचची बोलत आहासी की तैसेची, यया मनाचा कीर चपळची स्वभाव गा. परी वैराग्याचे नि आधारे जरी लाविले अभ्यासाच्या मोरे, तरी केतुलूने एक अवसरे स्थिरावलं. <clears throat> की किती चपळ मन असू दे, पण त्याला आपण वैराग्याच्या आधाराने त्याचा अभ्यासाला सवय लावली तर ते केतुलून एक अवसरे स्थिरावलं, मग ते मन त्याच ठिकाणी आपोआप स्थिर होतं. का तर आता सुट्टीचं पाहता आम्हाला पण आठवतं, सुट्टी लागली शाळेला की रोज दुपारी पत्ते खेळायचे, पाच तीन दोन काय not at home ladies असं काय काय असतं. मग ते चार पाच दिवस बसले की बरोबर तीन वाजले की उत्साह यायचा, कधी पत्ते खेळायला बसवतो, कारण मन तिकडं ओढ घेतं, आपल्याला पत्ते खेळायचे. आपण म्हणतो दारुडा बरोबर त्याचे पाय संध्याकाळ झाली की तो जातो, तर त्याची चूक आहे असं नाही आहे, त्याच्या मनाला ती आवड झाली की आपल्याला संध्याकाळ झाली की जाऊन दारू प्यायची, म्हणून ते संध्याकाळच्या वेळेस जर त्याला दारूच्या ऐवजी तुम्ही काही थंड पेय प्यायला दिलं, घराच्या बाहेर जाऊच दिलं नाही, एक चार पाच दिवस त्याची ती सवय मोडली की तो सहाव्या दिवशी जातो. म्हणून आपल्याला ते जाणीवपूर्वक एखाद्या गोष्टी करायला सवय लावली की आपोआप मन त्या गोष्टीमध्ये स्थिर होत राहतं. आता हे मनावर चांगले संस्कार झाले पाहिजेत, मग काय कसं करायचं आपण सांगून होतं का नाही, त्याच्यासाठी आपल्याला संगत चांगली पाहिजे. जे मी चांगल्या मित्रांच्या संगतीत गेलो की आता संध्याकाळी नुसतं बसून राहतो, काय करावं, बोर होतो मला, मग टी व्ही पाहत बस नाही का, नाही तर काहीतरी मोबाईल पाहत बस. पण माझा एक चांगला मित्र आला, मला चल रे शिरीष, चल आपण मंदिरात जाऊ. रोज आठ दिवस तो मला मंदिरात मध्ये घेऊन जातो, तिथलं प्रवचन ऐकायला भाग पाडतो, येताना ग देवाच्याच गप्पा मारतो. आठ दिवसामध्ये माझं मन संध्याकाळ झाली की मंदिरात जायला उत्सुक व्हायला लागतं. पण नवव्या दिवशी तो आला नाही तरी मी माझा एकटा मंदिरामध्ये जाऊन येतो. ही गोष्ट कशामुळे घडली तर त्या माझ्या मित्राच्या संगतीमुळं घडली. त्याच्याऐवजी मी दुसरा मित्र आला, चल रे शिरीष बाहेर जाऊ आपण एक तमाशा पाहून येऊ, दारूच पिऊ, पत्तेच खेळत बसू, मलासुद्धा त्याची सवय लागली. म्हणून चांगल्या मित्रांची संगत धरणं हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्या मनाला बदलायचं आहे ना, आपलं मन संस्कारी करायचं आहे ना, आपल्या मनाला देवधर्माकडे ओढायचं आहे ना, तर मग चांगल्या लोकांच्या संगत आहे. म्हणून पूर्वी लोक सांगतात की संतांच्या संगतीमध्ये जावं. हरिपाठामध्ये आपण पाहिलं, साधुबोध झाला तो नरोणीय ठेला. एकदा साधूच्या संगतीमध्ये माणूस गेला की तो तिथंच रमून जातो. साधूच्या संगती मनोमार्गगती आकळावा श्रीपती येणे पंथ. भगवंत कधी सापडतो? तो साधूंच्या संगतीत गेल्यानंतरच आपल्याला हळूहळू त्याच्यातलं गोडवा समजायला लागतो.
म्हणून एक वैशिष्ट्य तुम्ही प्रयोग करून पहा संगतीचं काय असतं की एकदा सकाळी काय चार मित्र जमले की हळूच म्हणायचं, देवाची द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्तचारी साधी येला. गप्प बसा, गंमत बघा. पाच मिनिटांनी शेजारचा मित्र तेच गुणगुणतो, देवाची द्वारी उभा क्षणभरी. तुम्हाला ते चारही पाचही मित्र दोन दोन मिनिटाच्या अंतराने ते कडवं गुणगुणताना दिसतं. याला म्हणायचं संगतीचा दोष, की त्यांनी ते ऐकलं आणि त्याच्या मनात ते उतरलं, तो पुन्हा तेच गुणगुणायला लागला. आता तुम्ही देवाच्या द्वारी म्हणायच्या ऐवजी रा एखादी लावणी म्हटली, एखाद्याचं दुसरं गाणं म्हटलं तर तो तेच गाणं म्हणेल. मग आपण कोणाच्या संगतीत जायचं की जो हरिपाठ म्हणतो, जो अभंग म्हणतो, जो बोलताना चांगल्या गोष्टीच बोलतो. कारण चांगल्या गोष्टी बोलल्या की आपल्या मनात चांगल्या गोष्टी उतरतात आणि आपल्याला चांगले शब्द मुखातून आपल्या पण बाहेर पडायला लागतात. आपण नेहमी शुद्ध बोलणाऱ्यांच्या संगतीत राहिलो की आपण शुद्ध बोलायला लागतो. आपण शिव्या देणाऱ्यांच्या संगतीमध्ये गेलो की आपल्या मुखामध्ये आपोआप शिव्या, कधी शिव्या न देणारा माणूससुद्धा ते ऐकून ऐकून त्याच्या मनात त्या शिव्या उतरतात आणि तो शिव्या द्यायला सुरुवात करतो. म्हणून मनाला वळण लावायचं असेल चांगलं तर आपल्याला चांगल्या संगतीत जाणं अत्यंत गरजेचं आहे. मन एव मनुष्याणाम कारणम बंध मोक्षयो. मनुष्याला मनच हे बंधनात कारणीभूत टाकतं आणि त्याला चांगल्या गोष्टीमध्ये मोक्ष देऊन लागतो. आता एक दहा मित्र दहा जण चोऱ्या करतात, त्यांना पाहिलं की मला सुद्धा चोरी करावीशी वाटते. दहा मित्र मंदिरात गेल्यावर दानपेटीत पैसे टाकतात ते किंवा दानाची पावती फाडतात ते मला सुद्धा असं वाटतं आपण भले ते हजार रुपयाची फाडतात, मी शंभर रुपयाची फाडतो, पण तुम्हाला ती दान देण्याची इच्छा होते. दहा मित्र अयोध्येला वारीला चाललेत, तुम्हाला कधी देवाची आवड नाही, पण त्यांचं चाललं मी पण येतो तुमच्याबरोबर. अयोध्येला गेले का असं वाटतं नाही आपण मी प्रयागला पण जातो, मी वाराणसीला पण जातो, कारण का तिथली गोडी त्याला समजली. तीर्थयात्रेला गेल्यावर काय आनंद होतो हा अनुभव एकदा आले की मग पुढच्या वेळेस तो मित्र येऊ न येऊ स्वतःहूनच तीर्थयात्रेचे प्लॅनिंग करायला सुरुवात करतो. म्हणून माझी मित्रांना सगळ्यांना एक विनंती आहे की हे जे पाच इंद्रिय आहेत तुम्ही डोळ्यांनी पाहतात तर चांगलंच पहा. आता रिकामा वेळ काय करायचं तर श्रीकृष्ण सिरियल पहा, रामायण कथा पहा, इतर चांगल्या ज्या मराठी म्हणजे ज्याच्या मनावर धार्मिक सं हे आहेत, प्रवचनं आहेत ते ऐका. लॅपटॉपवर आहे, मोबाईलवर आहे, सगळीकडे उपलब्ध आहे. कानाने ऐकायचं आहे आपल्याला, चुकीचं टी व्हीवरचं पहा ऐकण्यापेक्षा मंदिरात जा, प्रवचन ऐका, कीर्तन ऐका. ते नसेल मित्राच्या संगतीमध्ये म्हणून मला एखादी श्रीकृष्णाच्या सांग रे माहीत नसलेली गोष्ट, माहीत असलेली भगवंताच्या लीला किती वेळा ऐका, मनाला समाधान होतच होत.
पाय दिलेत आपल्याला तर ते दारूच्या गुत्त्याकडं, वाईट संगतीकडं नाही जाते, मंदिराकडंच चालले पाहिजे. हात दिलेत आपल्या देवाने, दान धर्मासाठीच दिलेले आहेत. गेल्यावर एक रुपया रोज देण्यास पेटीत टाका. भागवत कथा चालू आहे तिथं अन्नदान करा. फार मोठे तुम्हाला पैसे द्या, एक किलो तांदूळ अर्पण करा. खारीचा वाटा जरी उचलला तरी भगवंत खुश. आणि मग आपल्या इंद्रियांना सवय लागते, मनाला सवय लागते दान धर्माची, चांगलं पाहायची, चांगलं ऐकायची. मग आपल्यामध्ये आपोआप बदल घडायला लागतो आणि हृदयामध्ये समाधान राहतं. पण तुम्हाला आनंदी व्हायचं असेल, या चंचल मनाला तुम्हाला ताब्यात ठेवायचं असेल, भगवंताकडं मन वळवायचं असेल तर पहिलं चांगली संगत धरा. मा जाणीवपूर्वक एखादी गोष्ट करायची, मनाला आवडो न आवडो मी भागवत कथा वाचणारच. अमृत हे असं आहे, चुकून घेतलं तरी अमर होतो, जाणीवपूर्वक घेतलं तरी अमर होतो, नाही का. आणि विष असं आहे की चुकून जरी घेतले तरी मृत्यू आहे आणि जाणीवपूर्वक घेतले तरी मृत्यू आहे. मग आपल्याला अमृताकडे वळायचं. तुम्हाला कितीही न आवडू दे देवाचं, हळूहळू आपापच मन त्याच्यामध्ये रमायला लागतं आणि अनुभव आला की माणूस स्वतःहूनच दुसऱ्याला सांगायला सुरुवात करतो. आज आपण इथं थांबूया. सर्वांना माझे पुन्हा एकदा आग्रहाची विनंती, माझ्या या जर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहा आणि तुमचे आशीर्वाद आणि तुमच्या सूचना मला लाभतो. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, रामकृष्ण हरी.